मुसळधार पावसाचा माढा तालुक्याला मोठा फटका बसलाय. पावसाचं पाणी शेतात शिरलंय आणि त्यामुळे नुकसान झालेलं आहे. पिकांचं नुकसान झाल्यामुळे आता बळीराजा पुन्हा एकदा हवालदिल झालेला आहे.
solapur जिल्ह्यामध्ये अक्षरशः पावसाने हाहाकार माजलेला आपल्याला पाहायला मिळतंय. मी आता माढा तालुक्यातील उंदरगावमध्ये आहे की जे अख्खं गाव पाण्याखाली गेलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. जवळपास निम्म्याहून घरं ही सध्या पाण्यामध्ये आहेत. गावच्या गाव जवळजवळ 2500 लोकसंख्या असणारं गाव ही आता पूर्णतः खाली करण्यात आलेलं आहे. जे माढ्याचे आमदार अभिजित पाटील असतील, अभिजित पाटील आहेत आणि जे solapur जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आहेत त्यांनी सुद्धा या गावाला काल भेटी दिल्या होत्या. आणि आपण एकंदरीत ज्या गावामध्ये पूर परिस्थिती निर्माण झाली आहे त्या गावातील काही लोक माझ्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की काय सांगाल की पाणी कालपासून वाढलं होतं?
कालपासून पाणी वाढलेलं साहेब. त्यानंतर रात्री 3 वाजता थोडं थोडं कमी व्हायला कमी झालं आहे. आता सध्या म्हणजे पूर्वीपेक्षा परिस्थिती ठीक आहे म्हणायचं. आणि गाव हे 100% बाहेर स्थलांतरित केलेलं आहे.
याच्या आधी कधी पूर पाहिला होता? याच्या आधी एवढं पाणी?
माझं वय 59 वर्ष आहे, अद्यापर्यंत का असं कधी पाहिलं नव्हतं.
बाबा, याच्या आधी कधी पूर पाहिला होता का एवढा?
नाही नाही, पहिलीच वेळ आहे.
पहिलीच वेळ आहे.
ह्याच्यात ह्याच गावचं आहे.
याच गावचे.
माझं 73 वय आहे. ह्याच्या अगोदर पूर एवढा आलेलाच नाही.
काय सांगाल की पूर परिस्थिती तुमच्या गावामध्ये उद्भवली?
प्रचंड पाणी आहे. 80% गाव पाण्याखाली गेले. शेतीचं तर प्रचंड नुकसान झालंय. सगळी ऊस शेती पाण्याखाली गेली आहे, रानं खचून गेली ती. आता ही पाणी उतरल्यावरच कळेल किती रान खचलंय किती नाही. सगळा घर प्रपंच ही लोकांचा आहे असा पाण्यात आहे. प्रचंड प्रचंड नुकसान झालंय.
काय मागणी करणार? आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा आहेत, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार.
काय आता सरकार काय निर्णय घेईल ते आता त्याला काय, आपण जर का आपली मस अपेक्षा पण सरकारच्या ह्याच्यावर आहे सगळं.
माऊली डांगे, pudhari News, Undargaon, Madha.